नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. इथे मी मका घेतलेला आहे. एक पातेलं घेऊया, त्यामध्ये पाणी टाकूया आणि मका शिजवून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये मीठ टाकूया. पोहा खायच्या चम्मचने 2 चम्मच तूप टाकूया आणि आपण गव्हाचं पीठ चपाती बनवण्याकरिता मळत असतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया. मीठ आणि तूप टाकलेलं आहे तर गव्हाचे पीठमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि आपण आता थोडे थोडे पाणी टाकून गव्हाचं पीठ मळून घेऊया. ही डिश बनवायला खूप सोपी आहे आणि मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी खाण्यासाठी पौष्टिक पण आहे. आज आपण भाजीपाल्याचा वापर करून एक नवीन रेसिपी बनवत आहे. गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे, मका पण शिजलेला आहे. इथे मी कांदा कापून घेतलेला, कोथिंबीर, टमाटर, गाजर, शिमला मिरची. मका शिजलेला आहे, मक्याला कापून घेऊया. बारीक याच्यामध्ये कापून घ्यायचं. तुम्ही दाणा काढून शिजवू शकता आणि मिक्सरमध्ये बारीक करू शकता. छान असा मका बारीक बारीक कापून घेतलेला आहे. यामध्ये टाकूया गाजर. गाजर किसून घेतलेला आहे, टमाटर, शिमला मिरची आणि कांदा. कोथिंबीर टाकत आहे. पनीर घेतलेलं आहे, पनीर किसून घेऊया. छान असं पूर्ण मसाला आता मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया ऑर्गॅनो, लाल तिखट, इथे चिली फ्लेक्सचा पण वापर करू शकतो आणि मीठ. लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असा मसाला मिक्स करून घेऊया. मसाला बनवून तयार आहे. आता आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेले होते. एक वाटी घेऊया, वाटीमध्ये गव्हाचं पीठ टाकूया. थोडंच गरम पाणी केलेलं, गरम पाणीने हे पीठ घोळ बनवून घेऊया.
छान असं गव्हाचं पीठ आणि थोडंच गरम पाणी टाकून पीठ भिजवून घेतलेलं आहे. मिश्रण तयार आहे. गव्हाचं पीठ भिजवलेले होते, त्यापासून आपण चपाती बनवूया. छान अशी चपाती गोल गोल लाटून घेऊया. चपाती लाटून घेतलेल्या आहे. याला तेल लावूया. इथे बटर किंवा तूपचा वापर नाही करायचा आहे. छान असं तेल लावून घेतलेला. वरून आपण गव्हाचं पीठ टाकूया. पूर्ण तेल लावून घ्यायचं. वरून गव्हाचं पीठ टाकूया आणि दुसरी चपाती ठेवूया. गॅसवर तावा ठेवलेला आहे. आपण आता चपाती शिजवून घेऊया. आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाहीये, थोडे शिजवायचं आहे. छान अशी चपाती शिजवून घेतलेली आहे. बघा, तेल लावलेलं, त्यावर गव्हाचं पीठ टाकलेलं तर सहज वेगळी चपाती निघत असतं. आता आपण एक पेपर घेऊया आणि यामध्ये झाकून ठेवूया, कारण जी चपाती बनवलेली आहे ती कडक नाही यायला पाहिजे. छान अशा याप्रमाणे मी चपाती बनवून घेतलेल्या आहे. खूप जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला. आज आपण स्वीटकॉर्न मका रोल बनवत आहे. चपाती घेतलेली आहे, यामध्ये मसाला बनवून घेतलेला होता तो भरूया. मसाला जास्त प्रमाणात भरायचा. मसाला जास्त भरला तर जो आपला मका रोल आहे तो चविष्ट लागणार. घोळ बनवून घेतलेले होते ते लावूया. छान असा मसाला भरलेला आहे, घोळ लावलेला आणि आता आपण रोल बनवूया. या प्रकारे पॅक करून घेऊया. छान असा मका रोल सहज आपण घरी बनवू शकतो आणि मुलांसाठी तर छानच आहे, कारण आपण इथे भाजीपाल्याचा वापर केलेला आहे. खूप सोपी आहे बनवायला. याप्रमाणे मी पूर्ण रोल बनवून घेतलेले आहे.
कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं आणि आता आपण फ्राय करून घेऊया. मका रोलला तुम्ही ओव्हनमध्ये पण शिजवू शकता. छान असे मी फ्राय करून घेत आहे. ही डिश आपण ओव्हनमध्ये पण बनवू शकतो आणि प्रमाणे पण बनवू शकतो. छान अशी डिश तळून घेतलेली आहे. ही डिश बनवायला खूप सोपी आहे आणि खायला पण चविष्ट लागतं. छान असे मका रोल मी पूर्ण तळून घेतलेले आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. बघा, जास्त तेल पण नाही लागलेलं आहे आणि क्रिस्पी बनलेले आहे. Bye bye.